श्रीराम समर्थ कहाणी सोमवारची आटपाट नगर होत तिथं एक राजा होता त्याला चार बायका होत्या राजाने एकेकीला -एक, एक एक काम वाटून दिलं पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं चौथीला आपली सेवा करावायला सांगितलं अशी सारी कामं वाटून दिली असं बरेच दिवस चाललं पुढे पुढे बायकांमध्ये भांडणं लागली एक म्हणे तूच का मुलाबाळांचं करावंस दूध दुखत्याच का करू नये दुसरी म्हणे हिनच का राजाची सेवा करावी आम्ही का करू नये तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीनबाई व्हावं अशी आपली चौघींची भांडणं लागली हे एके दिवशी राजाचं कानी गेलं राजाचं मन उद्विग्न झालं मुख चिंता क्रांत झालं तसाच उठला कचेरीत गेला इतक्यात तिथे वसिष्ठ ऋषी आले राजानं त्यांना नमस्कार केला बसायला आसन दिलं वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं चिंता क्रांत दिसले वसिष्ठांनी कारण पुसलं राजानं सांगितलं ऋषी आणि राजा उठले राणीच्या महाली गेले चारी राण्यांना एके ठाई हाक मारले भांडणाचं कारण पुसलं राण्यांनी सांगितलं पहिली म्हणाली मीच का असं करावं दुसरी म्हणाली मीच का असं करावं अशी आपली चौघींनी कारण सांगितली राजा म्हणाला मला आपली यांना हीच कामं सांगावीशी वाटतात तेव्हा वसिष्ठांनी अंतरदृष्टी लावली भांडणाचं कारण शोधून काढलं नंतर ते पहिल्या राणीकडे वळले तिला म्हणाले अग अग तुला दूध दुपत्याचं सा काम सांगितलं आहे ना ती म्हणाली हो तर मग आई आता तू आदल्या जन्मी गाय होतीस रानात नेहमी चरत असस तिथं जवळच एक शिवलिंग होत भर दोन प्रहरी त्याजवर तू दुधाच्या धारा धरीस त्याजवर अभिषेक करीस त्यामुळे तुला हा जन्म आला राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत अपुर राहिलं ते पुर व्हावं म्हणून शंकराने ही आज्ञा राजाला केली त्याने ती तुला सांगितली ती तू मान्य कर नवराच मनी शंकरधर जसं तो सांगेल तशी तू वाघ म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी केला के भांडण सोडून दिलं समाधानाने काय झालं ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले तिला विचारलं तू काग भांडतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाकीन व्हावं याच कारण मला सांगा ऋषींनी अंतरध्यान लावलं कारण शोधून काढलं ते म्हणाले बाई, बाई। आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बाई होतीस कोरांना मागत असे तेव्हा दर सोमवारी उपवास जा घरी मागस, मागस। त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीस ही भक्ती देवाला आवडली त्यानं तुला राजाची राणी केली राजाने तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर सगळ्यांना जेव घाल सगळ्यांचाच आत्मा थंड कर म्हणजे तुझं व्रत पुर होईल मनोभावे राजाची सेवा कर म्हणजे ती शंकराला पावे आणि ती तुला कैलास असा तिला आशीर्वाद दिला राणीने ऐकला आणि ती सुखा समाधानाने वागू लागली पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले भांडणाचं कारण विचारलं राणीनं सांगितलं ऋषींनी अंतर्ध्यान लावलं पूर्वजन्मीची हकीकत जाणली राणीला म्हणाले आदल्या जन्मी तू वानरीन होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकराला अर्पण करीस स्वत आपण उपवास करीत असे तुझा असा तुझा नेम असे म्हणून तुला देवाने राजाची राणी केली तू दिलेल्या फळांची देवाने तुला मुलं दिली राजाने ती तुला सांभाळायला लावली ती तू आनंदाने सांभाळ सुखाने बाग यातच तुझ कल्याण आहे तुला शंकर प्रसन्न होईल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं नमस्कार केला आणि सुखाने वागू लागली पुढं काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे बळले तिला भांडणाचं कारण विचारलं तिनं सांगितलं ऋषी म्हणाले आदल्या जन्मी तू घार होतीस आभाळात उडत असे त्याच्या खाली एक शिवलिंग होत भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरी म्हणून तुला शंकर प्रसन्न झाले त्याने राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसवली असं त्यानं तुला सुख दिलं तसं तू राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषींनी चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं राजाला आनंदी केला आणि आपण निघून गेले पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या तशात तुम्ही वागा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सद्गुरुनाथ महाराज की जय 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 रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम